सहाव्या दिवशीही मुंबईकरांना दिलासा नाही. बेस्ट संपाबाबत मंत्रालयातील उच्चस्तरीय समितीच्या बैठकीत हा सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं गेलं, परंतु समितीनं आमचं म्हणणं समजून घेतलं असलं तरी संप सुरूच राहणार असं शशांक राव यांनी सांगितलं आणि त्यामुळे बेस्टचा संप आणखी दोन दिवस लांबण्याची शक्यता आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या मागण्या मान्य झाल्या तर बेस्टवर पाचशे चाळीस कोटींचा वार्षिक बोजा पडणार आहे. पर्यायानं तिकिटांच्या दरात चार ते तेवीस रुपयांपर्यंतची वाढ होण्याची शक्यता आहे. शिवसेनेला बेस्ट संप सोडवण्यात काहीही रस नसल्याचं समोर आलंय. संपाबाबत विचारलेल्या प्रश्नाला संजय राऊत यांनी चित्रपट मस्त आहे असं उत्तर दिलंय. राऊतांनी हे उत्तर देऊन मुंबईकरांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. बेस्टच्या संपामुळे मुंबईकर बेहाल झाले असताना मुंबईकरांच्या मदतीला आता स्कूल बस आणि खासगी बस संघटना धावून आल्यानं मुंबईकरांना थोडासा तरी दिलासा मिळालाय. mumbai आणि उपनगरात वेगवेगळ्या मार्गावर खासगी संघटनेची वाहनं धावत असून बेस्ट बसच्या भाड्याप्रमाणेच दर आकारले जात आहेत. बेस्ट संपाचा आजचा सहावा दिवस असून गेल्या पाच दिवसात मुंबईकरांचे प्रचंड हाल होताना दिसून आले. बेस्ट शिवाय दुसरा पर्याय म्हणून टॅक्सी, ऑटो रिक्षा आणि खासगी बस निवडावा लागतोय. मात्र या खासगी वाहतूकदारांकडून प्रवाशांची लूट सुरूच आहे. लोकसभेच्या दोन हजार एकोणीस निवडणुकीसाठी congress राष्ट्रवादीने आघाडीचा तिढा जवळपास सोडवलेलाच आहे. ज्या सहा जागांमध्ये वाद होता त्यापैकी तीन जागांचा वाद कायम आहे. यामध्ये नंदुरबार, अहमदनगर आणि औरंगाबादच्या जागेचा समावेश आहे. राष्ट्रवादी congress पार्टीने नवी मुंबईत कोपरखैराणे येथे निर्धार परिवर्तन यात्रेच्या निर्धार मेळाव्यात राष्ट्रवादीचे नेते देखील उपस्थित होते. मात्र या मेळाव्यात अजित पवार, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्या रटाळवाण्या भाषणामुळे लोक निघून गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वयाएवढे पेट्रोलचे भाव झालेत. आता एमडीएचच्या मसालेवाले काकांच्या वयाएवढा भाव वाढवण्याचे प्रयत्न भाजपचे सुरू असून या निमित्ताने चहा विकत असलेल्या मोदींनी देश विकू नये अशी कडकडीत आणि कडवट टीका राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी ठाण्यात केली. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार परिवर्तनाच्या सभेआधी आयोजित करण्यात आलेल्या हिंदी गाण्याच्या कार्यक्रमात आमदार जितेंद्र आव्हाड यांना गाण्याचा मोह आवरता आला नाही. यावेळी आव्हाडांनी चाहिए थोडा प्यार थोडा प्यार चाहिए हे गाणं हिंदीत गायलं. अंबरनाथ आणि उल्हासनगर नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या हद्दीत गेल्या पाच वर्षात भटक्या कुत्र्यांनी सत्याऐंशी हजार चारशे दहा नागरिकांना चावा घेतल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालंय. अंबरनाथ नगरपालिका हद्दीत तब्बल नऊ हजार आठशे दहा तर उल्हासनगर महापालिका हद्दीत सत्याहत्तर हजार सहाशे नागरिकांचा भटका कुत्र्यांनी चावा घेतलाय.
ठेकेदाराकडे काम करणाऱ्या ठाण्यातील तीस मजुरांना त्यांची मजुरी न मिळाल्याने त्यांनी त्यांच्या कुटुंबियांसह ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गळफास घेऊन आत्महत्या करायची का, असा सवालच आता स्वाभिमानी रिपब्लिकन श्रमिक कामगार युनियनचे अध्यक्ष भोला मंडल यांनी उपस्थित केला. मजुरी न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. विकास आराखड्यातील अंबरनाथ चिंचपाडा भागातील चार वर्षांपूर्वीचा कॉन्क्रीटचा रस्ता बंद वन विभागाने केलेला आहे. रहदारीचा रस्ता बंद झाल्याने या भागातील नागरिकांची मात्र प्रचंड कोंडी झाली आहे. महिलेची छेड काढण्याचा आरोप करत एका तरुणाला रस्त्यात बेदम मारहाण करत घरी आणणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी या तरुणी तरुणाच्या पत्नीने केली. जर का माझ्या नवऱ्याने छेड काढली असेल तर त्याला शिक्षा देण्याचा अधिकार पोलिसांना आहे, तुम्ही का त्याला मारलं असा सवालही त्या महिलेने विचारलाय. नालासोपाऱ्यातील यशवंत विवा टाउनशिप परिसरातील इमरॉल्ड टॉवर या इमारतीतल्या रिलॅक्स युनियन युनिसेक्स सलून आणि स्पामध्ये हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट सुरू होतं. तुलिंज पोलिसांनी छापा टाकत एकोणीस वर्षाच्या पीडित मुलीची सुटका करत दोन दलालांना ताब्यात घेतलंय. राजौरीच्या नियंत्रण रेषेजवळ पेरून ठेवलेल्या आयडीच्या स्फोटात शहीद झालेले मेजर शशीधरन यांचं पार्थिव शनिवारी त्यांच्या मूळ गावी म्हणजे पुण्यात आणण्यात आलं. लष्करी इतमामात त्यांना मानवंदनाही देण्यात आली. मानवंदना दिल्यानंतर कुटुंबियांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. यावेळी कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. आज नायर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. राज्यातील सरकारला पर्याय देण्यासाठी प्रजासत्ताक पक्षाने कंबर कसलेली आहे आणि प्रजासत्ताक पक्ष मुख्यमंत्री पदासाठी महिला उमेदवार देणार असून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार असल्याची माहिती प्रजासत्ताक पक्षाचे लक्ष्मण चव्हाण यांनी दिली. एकतीस डिसेंबर दोन हजार अठराला वेल्हा येथून पुण्याकडे येत असताना एका सराफा व्यावसायिकाला लुटणाऱ्या चार जणांना त्यांच्या एका साथीदारासह राजगड पोलिसांनी गजाआड केलंय. या आरोपींनी एकूण एक कोटी नऊ लाख पंचेचाळीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा माल चोरला होता. या आरोपींकडून दोन किलो सोनं, सातशे वीस ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे दहा पूर्णांक तीनशे एक किलोग्रॅम चांदी असा एकूण एक्क्याण्णव लाख आणि आठ हजार सहाशे चाळीस किमतीचा माल जप्त केला गेलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास राजगड पोलीस करतायत. आराम करण्यासाठी चोऱ्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराकडून हडपसर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत अकरा दुचाकी, पंचवीस मोबाईल आणि एक लॅपटॉप असा सुमारे सहा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. हा आरोपी रात्रीच्या वेळेस किंवा दिवसा उघड्या असलेल्या दरवाजा खिडकीतून मोबाईल, लॅपटॉप चोरी करायचा. या आरोपीला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. कोर्टात हजर केले असता त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली. pune शहरातल्या हडपसर परिसरात ग्राहकाची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक विश्वजित जवरला हडपसर पोलिसांनी अटक केली. तसंच या प्रकरणात इतर चार बांधकाम व्यावसायिकांवरही गुन्हे दाखल करण्यात आलेत.
भवानी तलवारीची प्रतिकृती जिजाबाई यांचे वंशज इतिहास अभ्यासक आणि लेखक नामदेवराव जाधव यांनी बनवून घेतली. चार फूट आणि दोन इंच एवढी लांब, बाराशे ग्राम वजन, लवचिकता तसंच तीन तोळे सोनं याकरता वापरण्यात आलंय. काल राजगडच्या पायथ्याजवळ या तलवारीचं अनावरण करून तलवारीचा जगभर प्रवास सुरू केला जाणार आहे. माणसाच्या लक्षात साधे पाढे राहत नाही, मात्र पुण्याच्या योगेश धुमाळ या अवलियाच्या डोक्यात चक्क बारा हजार मोबाईलचे नंबर पाठ आहेत. सगळ्या क्षेत्रातील लोकांचे मोबाईल नंबर पाठ आहेत.